राज ठाकरे मुख्यमंत्री होतील का? काय सांगते त्यांची कुंडली? नमस्कार सर्व ज्योतिषप्रेमी, ज्योतिष अभ्यासक, राजकीय नेत्यांच्या पत्रिका विश्लेषणाचे व्हिडिओ पाहून भरभरून कमेंट पाठवणाऱ्या प्रेक्षकांचं आजच्या भागात मनापासून स्वागत करते. तसं पाहिलं तर माझा किंवा आमच्या चॅनलचा कोणताही राजकीय पक्ष किंवा व्यक्तीशी संबंध नाही. जे पत्रिका सांगते ते आम्ही इथे बोलत असतो. आजही आम्ही अशीच आगळीवेगळी पत्रिका घेऊन आलो आहोत. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपण आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा, म्हणजे पटकन नोटिफिकेशन मिळेल. महाराष्ट्राच्या राजकारणात धारदार, स्पष्ट आणि सरडेतोड बोलणाऱ्या मोजक्या नेत्यांपैकी एक नाव म्हणजे राज ठाकरे. विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आहेत. आता कोण होणार मुख्यमंत्री याची चर्चा सुरू झाली आहे. महायुतीची सत्ता आली तर कोण, महाविकास आघाडीला बहुमत मिळाले तर कोण मुख्यमंत्री होईल याची उत्सुकता लागून आहे. या सर्व गदारोळात राज ठाकरे देखील किंगमेकरची भूमिका बजावून मुख्यमंत्री होऊ शकतात असं त्यांच्या समर्थकांना वाटत आहे. दुसरीकडे स्वतः राज ठाकरे यांनी आपल्या मुलाखतीत म्हटलं की 2024च्या निवडणुकीनंतर भाजपचा मुख्यमंत्री होईल आणि 2029 मध्ये होणारा मुख्यमंत्री हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा असेल. राज ठाकरे यांनी केलेला दावा, सध्याच्या विधानसभेतील त्यांचा आकडा आणि आत्ताच्या निवडणुकीत निवडून येण्याची शक्यता असलेला आकडा पाहता खरंच राज ठाकरे मुख्यमंत्री होतील का? काय सांगते त्यांची ग्रहस्थिती आणि कुंडली याचं विश्लेषण आपण आता करणार आहोत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची पत्रिका एक वेगळं वळण घेताना दिसत आहे. जसं आपण म्हणतो की राजकीय यशासाठी शनी आणि राहू हे महत्त्वपूर्ण ग्रह आहेत. राज ठाकरे यांना शनीची महादशा सुरू आहे, अंतर्दशा मात्र मंगळाची आहे. या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा एप्रिल 2025 पर्यंत त्यांना मंगळाची अंतर्दशा आहे, म्हणून राजकीय पद मिळण्याची तशी शक्यता कमी आहे. खरं तर शेकडो प्रश्न येत आहे. अनेकांनी कमेंट बॉक्समध्ये विचारलं आहे की राज ठाकरे मुख्यमंत्री होतील का, म्हणून आपण हा व्हिडिओ बनवायला घेतला. राज ठाकरे यांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष लाभ होत आहे. 2024च्या निवडणुकीत त्यांच्या कितीही जागा कमी आल्या तरी त्यांचं राजकीय इन्फ्लुअन्स निर्माण होताना दिसत आहे.
परंतु राजकीय यश किंवा मोठं पद हा विषय शनीमध्ये राहू येईल तेव्हा शक्यता निर्माण होईल, कारण राजकीय यश देणारा खरा ग्रह हा राहू आणि शनी आहे. एप्रिल 2025मध्ये त्यांना राहूची अंतर्दशा सुरू होईल आणि हळूहळू त्यांची पत्रिका प्रगती करेल. शनीमध्ये राहू असताना त्यांना मोठं पद मिळण्याची शक्यता निर्माण होत आहे. आज मात्र एक इन्फ्लुएन्सर म्हणून ते पुढे येऊ शकतात, मात्र मुख्यमंत्रीसारखं मोठं पद मिळताना दिसत नाही. राज ठाकरे यांची मकर राशीची पत्रिका आहे. राशीस्वामी तृतीय स्थानात मीन राशीत वर्गोत्तम असून राहूच्या युतीत आहे. ही ग्रहस्थिती राजकीयदृष्ट्या उत्तम असली तरी यशासाठी विशिष्ट काळ यावा लागतो आणि तो काळ पुढे येणार आहे. मागेही एकदा काळ त्यांच्यासाठी होता, म्हणजे मागे जेव्हा त्यांना राहूची महादशा होती तेव्हा त्यांना बऱ्यापैकी यश मिळालं होतं आणि आता जेव्हा शनीमध्ये राहू येईल तेव्हा पुन्हा एकदा राजकीय यश प्राप्त होणार आहे. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.